बालगृहातनं बाहेर पडलेल्या लग्न झालेल्या मुलींसाठी एक जागा तिच्या आयुष्याची अशी असावी की तिला वर्षातून असं वाटलं पाहिजे की मला माहेरी जायचं आहे, मला काही नाही करायचं आहे, मी रिलॅक्स राहणार आहे, मला पाहिजे तसं जगणार आहे, अशी जागा तिच्यासाठी असावी. असं म्हणून पुण्यामध्ये आम्ही एक माहेरवाशीण सदन उभं करावं अशी एक मनामध्ये कल्पना आहे आणि मला विश्वास आहे की पुणेकरांना ते आवडेल. आज माझी मुलं नायब तहसीलदार झाले आहेत. आज इथे दो दोघं जण तहसीलदार झालेले आलेले आहेत. असे इतके मुलं तो माझ्या आज लेकी A N M G N M करतात. एक माझी लेक लंडनला आहे आज. त्या मुलींचे चेहरे, या मुलांचे चेहरे बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल की देवेंद्रजींनी एक टक्का आरक्षणाचा जो निर्णय घेतला त्याचा काय परिणाम आहे.
तर्पण फाउंडेशनचे व्यवस्थापकीय संचालक आमदार shrikant bhartiya सध्या आपल्या सोबत आहे. सर, आज तर्पण युवा फाउंडेशनचा पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. यंदाच्या पुरस्कारांचं काय वैशिष्ट्य आहे?
आम्ही गेल्या चार वर्षापासून तर्पण युवा पुरस्कार देतो. आमच्या लक्षात असं आलं की बालगृहातनं बाहेर पडलेला अनाथ असा जो सेगमेंट होता समाजातला तो आयडेंटिफायच केला गेला नाही, त्याच्यामुळे तो कोणी नर्स केला नाही. म्हणजे स्वाभाविकपणे त्याच्यातलं जे मोटिवेशन आहे ते समाजामध्ये पण उभं झालं नाही. आणि मग त्याच्या अंतर्गत चार वर्षापूर्वी असा विचार आला की या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना पण पुरस्कार दिला पाहिजे, जेणेकरून हा सब्जेक्ट समाजामध्ये आयडेंटिफाय होईल, याचा अजेंडा सेट होईल आणि लोकांना मोटिवेशनसुद्धा मिळेल. हे चौथं वर्ष आमचं आहे. यावेळेसचे तीनही पुरस्कार फार जबरदस्त आहेत, वेगळे आहेत. गायत्री पाठक पटवर्धन म्हणून आमची एक लेक आहे, पुण्यामध्ये असते, ती स्वतः बालगृहातनं बाहेर पडलेली आहे. एक प्रतितयश पत्रकार आहे, प्रामुख्याने खूप मोठ्या प्रमाणामध्ये संवेदनशील विषयांसाठी लढते, संघर्ष करते. ती स्वतःची एक Sanatan फाउंडेशन म्हणून संस्था आहे आणि प्रामुख्याने लग्न होऊन गेलेल्या अनाथ मुलींच्यासाठी माहेरवाशीण नावाचे एक अभियान चालवते. तिला यावेळेस आम्ही व्यक्ती याच्यातनं पुरस्कार दिलाय. एक अशोक देशमाने म्हणून आहेत, जे संस्थेच्या अंतर्गत आम्ही त्यांना पुरस्कार दिला. तो स्वतः I T प्रोफेस प्रोफेशनमधला आहे. स्नेहवन नावाची संस्था चालवतो आणि अतिशय संवेदनशील आणि चांगली संस्था चालवतो. त्या संस्थेला आम्ही पुरस्कार दिलाय. आणि एक पुरस्कार दिलाय तो यावेळेसचा फार वेगळा पुरस्कार आहे. धुळ्याची संस्था आहे, वाघ कुटुंब आहे, ती संस्था चालवते. आम्ही अनाथांमध्ये काम करतो, काही लोक मतिमंदांमध्ये काम करतात, पण ही संस्था अनाथ मतिमंदांमध्ये काम करते. फार संवेदनशील प्रकल्प आहे, त्याला मी तिसरा पुरस्कार दिलाय. फार वेगळे पुरस्कार आहेत यावेळेस.
मंत्री आदिती तटकरेंनी आज घोषणा केलेली आहे की बालगृहांची वयोमर्यादा अठरावरून एकवीस करणार आहे. नेमकं या निर्णयाची काय आवश्यकता आहे?
मुळामध्ये अठरा वर्षाचा मुलगा जेव्हा बाहेर पडतो ना, तेव्हा आमचा आतापर्यंतचा अनुभव असा आहे की ते एका अर्थाने in terms of education curriculum तो अकरावी बारावीत असतो.
पण त्याला जर दोन वर्ष अधिक मिळाले किंवा तीन वर्ष अधिक मिळाले तर तो ग्रॅज्युएशनच्या फेजमध्ये आलेला असेल, लिटिल बिट मॅच्युअर्ड असेल, स्वतःची कल्पना आलेली असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की बाहेर पडल्या पडल्या स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं एज फेज आलेला असेल. मग एका अर्थाने आज आदिती त्यांनी फार चांगला निर्णय इथे कम्युनिकेट केला आणि मला पूर्ण विश्वास आहे की ते ज्या बोलल्यात सरकार त्याच्या पाठीशी उभं राहील.
माहेरवाशीण सदन उभारण्याची घोषणा तुम्ही आज केलेली आहे. नेमकी संकल्पना काय?
आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे की आपल्या सगळ्या बहिणी, आपली आई, आपली मावशी, आपली मुलगी जेव्हा सासरी जाते तेव्हा तिला सगळ्यात मोठा आधार कुठला असेल तर तो माहेरचा असतो. आणि आता तर असं आहे की ज्यांना माहेर आहे त्यांनाही त्रास आहे. पण तुम्ही कल्पना करा डोळ्यासमोर की माझी बालगृहातनं बाहेर पडलेली लेक ती जेव्हा लग्न होऊन जाते तिला त्या अर्थाने माहेरच नाही आहे. तर बरेच दिवसापासून माझ्या मनामध्ये हे होतं की बालगृहातनं बाहेर पडलेल्या लग्न झालेल्या मुलींसाठी एक जागा तिच्या आयुष्याची अशी असावी की तिला वर्षातून असं वाटलं पाहिजे की मला माहेरी जायचं आहे, मला काही नाही करायचं आहे, मी रिलॅक्स राहणार आहे, मला पाहिजे तसं जगणार आहे, अशी जागा तिच्यासाठी असावी. असं म्हणून पुण्यामध्ये आम्ही एक माहेरवाशीण सदन उभं करावं अशी एक मनामध्ये कल्पना आहे आणि मला विश्वास आहे की पुणेकरांना ते आवडेल आणि आम्ही एक चांगलं माहेरवाशीण सदन पुण्यामध्ये उभं करू.
अनाथ मुलांसाठी रोजगार आणि स्वयंरोजगार तयार करण्याचं एक तुम्ही सुतोवाच केलं, नेमकी याची कार्यपद्धती कशी आहे?
अ, आतापर्यंत आम्ही एज्युकेशन विषयामध्येच होतो, शिक्षणापर्यंतच आतापर्यंत आम्ही लक्ष घातलं होतं. पण या गेल्या तीन वर्षामध्ये एक मोठा बालगृहातनं बाहेर पडलेल्या अनाथांचा असा वर्ग इंटरॅक्ट झाला की दुर्दैवाने ते नाही शिकू शकले. अठरा वर्षापर्यंत ते बारावीपर्यंत नाही आले, अकरावीपर्यंत नाही आले, आठव्या वर्गात शाळा सुटली, नवव्या वर्गात शाळा सुटली. तर अशी खूप मोठी फौज आम्हाला इंटरॅक्ट झाली. मग आमच्या लक्षात आलं की थोडं स्किल जर आम्ही त्याला शिकवू शकलो तर दोन पायावर उभा राहू शकतो. आणि त्यातनं मग विचार आला की आता रोजगारात उतरलं पाहिजे, आता स्वयंरोजगारात उतरलं पाहिजे. आणि मग त्यातनं आम्ही ठरवलं की गुढीपाडव्यापासून बालगृहातनं बाहेर पडलेल्या मुलांसाठी आता रोजगार आणि स्वयंरोजगारची सुद्धा आम्ही सिस्टीम बसवणार आहोत. आनंद असा आहे की मी काही लोकांशी जेव्हा बोललो त्या त्यामध्ये आता विश्वराज म्हणून एक मोठा ग्रुप आहे, त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट केला की तुम्ही आम्हाला मुलं द्या, आम्ही त्यांचा स्किल टेस्ट करतो, नोकरी देतो. भूमी वर्ल्डनी आमच्याशी संपर्क केला की तुम्ही आम्हाला मुलं द्या, आम्ही नोकरी देतो. तर आम्ही एक ऑर्गनाइज वेनी याचं प्लॅनिंग करून गुढीपाडव्यापासून शुभारंभ करणार.
सर, अगदी शेवटचा प्रश्न. Devendra Fadnavis मुख्यमंत्री असताना अनाथांना एक टक्का आरक्षण देण्याचा निर्णय घेतला होता. हा निर्णय किती महत्त्वाचा आहे?
खरं पाहिलं तर या निर्णयाची काय ताकद आहे, या निर्णयाचा समाजात काय परिणाम आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं या निर्णयाचा समाजात काय आनंद आहे, हे जर अनुभवायचं असेल तर एक टक्का आरक्षणाच्या अंतर्गत जो माझा अनाथ मुलगा नोकरीत लागलाय ना, त्याच्या चेहऱ्यावर पाहून तुम्हाला दिसेल. आज माझी पाच मुलं पी एस आय झाली आहेत. आज माझी अडतीस मुलं कॉन्स्टेबल झाली आहेत. आज माझी मुलं नायब तहसीलदार झाले आहेत. आज इथे दो दोघं जण तहसीलदार झालेले आलेले आहेत. असे इतके मुलं तो माझ्या आज लेकी N M G N M करतात. एक माझी लेक लंडनला आहे आज. त्या मुलींचे चेहरे, या मुलांचे चेहरे बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल की देवेंद्रजींनी एक टक्का आरक्षणाचा जो निर्णय घेतला त्याचा काय परिणाम आहे.
धन्यवाद सर, महा एम टी बीशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते आमदार श्रीकांत भारती. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी सुहास शेलार, MahaMTB, Mumbai.